नमस्कार मंडळी, मी कृणाल कोळी तुम्हा सर्वांचा पुन्हा आपला मी Talojkar या चॅनलवर खूप दिवसांनी स्वागत करतो. तर कसे आहेत तुम्ही? मला आशा आहे तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि मजेतच राहा. तर खूप दिवस झाले आपला ब्लॉग येत नव्हता, कारण थोडा बिझी असतो कामाधंद्यात आजकाल, म्हणून काय जास्त टाईम भेटत नाही. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार ते म्हणजे भावाच्या मुलाचं त्या दिवशी लग्न झालं आहे, तर त्यांनी सर्वांना पार्टी दिलेली आहे आपल्या जागेवर. तर आता जागेवर जाऊन कोणत्या प्रकारे काय काय पार्टीमध्ये खाण्यासाठी आहे, कोण कोण चाललो आम्ही पार्टी करण्यासाठी जागेवर, ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल.
हाय गाईज, आम्ही आता चाललो शेतावर. ही बघा आमची नवीन वहिनी, ही आमची जुनी वहिनी. जुनी वहिनी लाजते, नवीन वहिनी लाजत नाही आमची. बघा आम्ही पूजा, आम्ही पनू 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 तर कधी बघायची नाही. हा आमचा भाई. इच्छा मम्मी हाय करा, हाय
आता करा हाय.
पोहोचलेलो आहोत आम्ही शेतावर. ते बघा, बघू शकता सनसेट होईल आता थोड्याच वेळात. काय बोलते इतांश?
उसके अंदर से देखो, उसके अंदर से देखो, घर के अंदर से देखो.
इतांश ऐ क्रिशाला थंडी वाजलाय. ऐ गाईज, यांना कामाला लावले बघू शकता. हर्षल आणि संकल्प आहे. पोरं ही दोनच कामाचे आहेत.
तर गाईज बघू शकता आम्ही आलो आता शेतावर. शेतावर बघू शकता क्रिशा इथे काय करतोय. क्रिशा काय करतोय? चिप्स खाते. बघू शकता सगळे आले शेतावर.
यायचं ते पण कॅन्सल होतील.
तृप्ती काकी आणि तृप्ती काकी तुम्ही काय बोलशाल?
मी काही बोलत नाही.
तुम्ही काय बोलशाल?
हाय गाईज, यांना भाजीवाल्याला मटर करायला घेतले.
भाजीवाल्याला बघा हे काय मटर घेणारे घेतलेलं. बघू शकता गाईज सगळे आहे. आम्ही इथं सगळे आले शेतावर.
ही बघू शकता आमची पळी. चला आतमध्ये जाऊया. बघू शकता आमचे शेतावरचं घर. यो एक वेगवेगळा आवाज काढते रोज. गाईज, तुम्हाला एक दाखवू का? तुम्हाला पियाचे आहे का सांगा.
गोरा दिसते हर्षल. यांचे भांडणं झाले ना दोघांचे.
तर गाईज बघू शकता आता इथे कांदा गावात घेतला आहे. ए इथे बाजूला निघ बाहेर तू. इथे कांदा खातात नाही काकडी खातात. आता इथे बघूया काय करतात. बाबा ते कांदा हे करतात. दादा काय करायचं आता?
Chicken soup, payasup.
chicken soup, payasup, बकरा payasup करायचा काय याचा. पियाला लवकर नाही तर कपल. भाजी नाही केल्याबद्दल
आम्हाला भाजी नाही केली तर आम्ही घरी जाऊ.
घरी जाऊन काय करशील?
गाट्याची भाजी करून काही होय बंद कर.
गाठ्यांची भाजी नाही कपल. तर गाईज बघू शकता इथे अजून काहीतरी मेंटल माणसं आलेले आहेत. काट्या कशाला आणले? स्वरूप त्या लाकडाच्या मला द्या. बघू शकता काय तिथे माणसं आले. इथे बघू शकता आपले ब्लॉगर मेन काळे बघू शकता कुणाला का इथे. हे बघा या नवीन पाहुणे आले. हे शायनिंग गिरी चालू झाले यांच्या तिकडे. तर गाईज
बघू शकता पाया सुपा बनवत आहे. सर्व फॅमिली मंडळी जमलेली इकडे. तुरीच्या शेंगा वगैरे आणलेले आहेत. सर्व मंडळी आलेली आहे इकडे पार्टी. ए तो कच्चा खाते का रे? माझ्या हाऊसची पब्लिक सर्व आलेली आहे आपल्या जाग्यावर पार्टी करण्यासाठी. निलेश कोहली यांचं लग्न झालं, त्याच्या प्रित्यर्थ सर्वांना पार्टी दिलेली आहे.
बघू शकता इथं शिजायला लावले जरा. आता सध्या सध्या शेंगा शिजवायला लावल्यात. नवीन सुनबाई आल्या ना ते इथं.
तुम्ही बघू शकता सगळीकडे बसलेले आहेत. भाई, मनु दीदी, मानस काका,
चल वाजवान.
इथं दुसरी मंडळी बसलेली आहे आपली. अजून येणार आहेत, बाकी आहेत. हितांश, हाय कर, हाय कर, हाय हाय बाई. वहिनी आणि काकी चिकन साफ करतात.
कुत्र्यांना मग ते फेका, मग फेका ते.
खाईल कोण?
खाशील.
कंपनी बसले भुक्कड.
तर काय खात पण नाही.
यो यो भुक्कड आहे भुक्कड.
लट तिखट.
या बघू शकता गाईस,
कौल फ्राय करायचा आहे.
कौल फ्राय.
पाणी निघलं व एवढा पाणी नको, साफ पाणी करा. बघू दे. अंडे आणजा फक्त दोन तीन.
तुमचे काय म्हणणे आहे भाभी?
काय नाही, आम्हाला काय नाही देत, आम्ही चाललो.
जावं घरी मग. गाईस बघू शकता कालजी आणि पेटा.
टाक आला लसूण टाक जा जा. ये जाऊन दे, नको आणू बोल ये.
ना अंडी सांगा, कोटिंग होईल. नुसते अंडे सांगली तरी चालतील.
येता येता मॅग्नेट होईल थोडा.
मग टाक आणखी.
तो पण तिरप नाही होईल. हे काय आणले?
बघू शकता बकरा सूप. इथे बघू शकता शेंगा सूप. इथे बघू शकता
तो तो मसाला.
कोणाची तिने पाय दिले आम्हाला. त्रिशा, तुझ्या पाय घेतले मी. ये बघ, तुझं पाय घेतलं. आता मच्छी घाली आहे ना, तर त्याच्यावर किती टाकलं टाटन त्या. आता आत मच्छी घाले बाहेरची जाईल फक्त. या फुलपाखराला बघा काय झालंय.
अरे जा ना, चाला, मला कशाला नेतं बारीक पोरं.
जा ना मार. अरे जा, तो फुलपाखरू नाही पाखरू आहे. ही बघू शकता काजल दिदी एक आले.
बघू ना.
चटरा आले, चटरा.
हे घे पूजा, आता धुवायला लागल्या ती.
ते मीठ आहे बाई. माझा लेके काय पाणी आहे का तेल आहे?
परत या सोबत. पाणी पाणी.
नाना, नाना कुठं आहे? ये ये ये, कुठं आहे?
जल्दी दे, तुला बोलतात मग.
बोलून दे बाबा, त्यांचं तोंड बोलतील.
नाही, बारीक भारी लागेल. नका नका वहिनी.
वहिनी आमच्या गावात.
ए ए ए ए.
तुला मोंदी दुनियाच्या
सोडा जा.
चालले. हा, वेल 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 आणला.
भाई, तुला कसं वाटतं तुझं लग्न झाले?
हा, भाई, बरोबर, बरोबर, भाई, बरोबर भाई, बोल.
बोल भाई, बोल.
भाईची सुनबाईची बी घे. भाई, कसं वाटतं?
भाई काहीच नाही बोलत.
लग्न केलं तू.
कसं वाटतं? कसं कसंच नाही.
बाईला एकदम भारी वाटते आमच्या. आता बाईचं लग्न झालेलं आहे. काय बाई एवढा खुश आहे का, सगळ्यांना पार्टी दिले डायरेक्ट आपल्या जागेवर जागेवर सर्वांना पार्टी दिली बाईनी.
अरे टाक, औदा औदा का टाकतील?
मनू दीदी स्वतःला भाजी करते. कसली भाजी आहे?
अरे दिसने आवरी चांगली बघू आहे, बघू बरी नाही.
काय आहे? वाटाणा ना मका, फर्स्ट टाइम कॉम्बिनेशन.
हो मग डालमुंडी चिकन हाय हो, 100%. त्यांच्या बी सेम मेनू आहे.
payasup.
तो तिथं टाकू ना टोप.
दीदी असती पाया.
अरे साईडला हो ना बाबू. स्वरूप, तू खाते?
तर गाईज, बघू शकता आपल्या नवीन वहिनी पाय सुपितर.
लास्ट
लास्ट तर बघू शकता काही.
बाई बघा, आपल्या बाई बघा. बाई किती खुश आहे बघा. बाईला विचार, लगीन झालं तुला कसं वाटते बाईला?
बाई, कसं वाटतं तुला लगीन झालं?
अंकल बोलायचं लगीन झालं समजल. मला समजलं, भांडी घासायला लागतात, पाणी भरावं लागतं, तू हेच सांगू होता का? हा शुभम, अंकल सध्या बेला बोला व्हायचा.
सूप कसं आलंय?
झालं समजल, याचा अर्थ यो का?
मंदिर कसा वाटला बकरा सूप?
काय?
बकरा सूप कसा वाटला?
मी खात नाही, मला काय वाटलंच नाही.
कसा?
माझा आणला ना तिथून.
हा एक.
एक साथ दोन दोन किती प्लेट?
चार चार.
हिनी पाच खाल्ल्या प्लेट.
कवींना फास खाल्या.
आता आहे ते शकते.
आजचे बघा आबादाबी. हर्षलला दिसत नाही, फटका मारत नाही हर्षल बरोबर.
माझ्या या साईडच्या कानावर.
हर्षलला बोलला बेटा. जेवण झालेले आहेत आणि मस्त की आता सर्व घरातले स्त्रिया भांडी घासतात, काही शेकवतात, काही बसल्यात. थंडी खूप आहे आणि बघू शकता तुम्ही शेकोटी बी लावलेली आहे सगळ्यांसाठी. खूप प्रमाणात थंडी आहे आणि बघू शकता तुम्ही आजूबाजूला खूप झाडे आहे, त्याच्यामुळे जास्त करून इथे थंडी आहे. आणि हा समोर दिसतो हा करोला गाव आहे आणि रस्त्याला पण बघू शकता मस्त सुंदर अशी लाईट लावलेली आहे पूर्ण रस्त्याला. आणि आमची पोरं शेकोटीची मजा घेत आहेत. जेवल्यानंतर सर्व मस्त बघू शकता पुदिना आणि स्प्राईट एक नंबर सर्वांसाठी केलेलं आहे. मजा घेतात सर्वजण रात्रीची.
आता आमचा पॅकअप होत आहे. आता आम्ही घरी चाललो. भांडी घासायची कामं चालले. सगळी घरी चालली. घरी सगळी गेलेली, अर्धी गेलेली आहे. पप्पा जागा दाखवतात सगळ्यांना. बबल्या दादा, तुला कसं वाटते पार्टी करू?
मस्त एकदम ठणठणीत वाटते. आता मी एकदम गरम झालेलं खाऊन खाऊन. आता हाताला थंडी लागणार आहे.
पाया सूप पिऊन एनर्जी आले.
payasup.
मानस, कसं वाटते तुला payasup पिऊन? कसं वाटते या फॅमिलीमध्ये ऍड होऊन?
मस्त वाटते.
कशी वाटली फॅमिली?
मस्त.
तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग इथे एंड करतो. मग कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.